खूप दुर्दैवी आहे की ज्या शहरांमध्ये करोडो रुपयाची मेट्रो होऊ शकते, करोडो रुपयांचे रस्ते गडकरी साहेबांच्या नेतृत्वात राज्यात नाही देशात होत आहे.
Yes yes yes
गडकरी साहेबांकडे कधीही आम्ही कामाने गेलो की गडकरी साहेब कधीच नाही म्हणत नाही. आणि या देशात म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्या टीमच्या पाठपुराव्यामुळे आज एवढा मोठा रस्ते तुम्ही सगळेच बघताय झालेले आहेत. चांदणी चौकातला तो मोठा लिंक झाला असेल, त्याच्यानंतर आपला एवढे मोठे रस्ते सगळेच बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक तालुक्यात करण्यात आम्हाला सगळ्यांना एक टीम म्हणून यश आलेलं आहे. आणि दुर्दैव आहे की एक दीड किलोमीटरचा रस्ता हे बनेश्वरचे सगळे आमचे लोक हे आलेत, हे सगळ्यांचं आस्थेचं ठिकाण आहे. गेले सहा महिने आम्ही फॉलोअप करतोय की या रस्त्यावर तुम्ही काहीतरी डागडुजी तरी करा, तर हे दुर्दैवाने सरकार डागडुजी पण करायला तयार नाही. त्यांचं म्हणणं आहे आमचा पीएमआरडीएचा मोठा प्लॅन आहे. अरे पीएमआरडीएचा नऊशे कोटी रुपयाचा प्लॅन आहे, तो आमच्या पदरात कधी पडणार? नसरापूरचे चेलाडी फाट्याचे आमचे सगळे ज्येष्ठ नागरिक असतील, शिवभक्त असतील, लाखो लोक बनेश्वरला दर्शनाला जातात, शाळांच्या सहली जातात तिथे किती वर्ष. आणि दीड किलोमीटरचा रस्ता कितीसाठी, त्याच्यासाठी वणवण आम्ही सगळेच केलोय. म्हणजे कलेक्टर झालं, पीएमआरडीए झालं, जिल्हा परिषद झालं, सगळे मंत्रालय झालं, सगळं सगळं काय ठेवलं नाही आम्ही सांगत. आणि आम्हाला मागच्या वेळेस त्यांनी शब्द दिला होता की आम्ही तुम्हाला ते काम सुरू करून देतो. दीडच किलोमीटरचा बनेश्वर मंदिराचा, नसरापूर टू बनेश्वर मंदिर एवढा दीड किलोमीटरचा रस्त्याला हे सरकार त्या सगळ्या नागरिकांना एवढं छळतंय, काय सांगू तुम्हाला.
Amol एक मिनिट. खरं तर तुम्ही दोन वेळ
अडचण काय वाटते रस्ता पूर्ण होण्यासाठी?
आता अडचण पैसे पैसे आणि काय अडचण असू शकते?
दीड किलोमीटरचा रस्ता.
परवानगी तर नाही, आपण काहीच मागत नाहीये. आपण फक्त विनम्रपणे विनंती करतोय की मंदिराला जाणारा दीड किलोमीटरचा रस्ता, त्याच्यात खड्डे आहेत, तो नीट करा, एवढीच आमची. आणि आमचं तर एवढं पण म्हणणं आहे, आणि यांच्या यांच्या परवानगीने मी बोलतेय की जर नऊशे कोटी रुपयाचा तिथे मोठा तुम्ही काय करणार असाल तर आम्ही स्वागत करतो. त्याला एक दोन तीन वर्ष घ्या, आम्ही समजू शकतो, मोठा निधी आहे, पण दीड किलोमीटरचा रस्ता खड्डे तर बुजवा, एवढं तरी करा तुम्ही. हे काय आता जास्त मागणी करतायत का मला सांगा.
पण ताई दोन वेळेस तुम्ही इशारा दिला होता, त्यानंतरही प्रशासनाला जाग आली नाही. तुम्ही एकदा ट्विट केलं, त्याच्यानंतर त्यांनी आश्वासन दिलं होतं, अजूनही खरं तर त्याच्यावर तोडगा नाही, दुर्दैव.
हे दुर्दैव, हे बघा तुमच्या प्रश्नाचंच माझं उत्तर आहे ना, म्हणून तर इथे येऊन बसावं लागतंय आज त्यांना. आणि आम्हाला ह्याच्यात राजकारण आणायचं नाही, कारण का आमच्या आमच्या सगळ्यांच्या निष्ठेची जागा आहे. आम्ही सगळे आम्ही सगळेच बनेश्वरला रेग्युलरली जातो, आमच्या श्रद्धेचं स्थान आहे ते. आणि आमच्या फक्त नाहीये, महाराष्ट्रातल्या लाखो लोकांच्या श्रद्धेचं स्थान आहे.
कोण आडकाठी घालतंय असं तुम्हाला वाटतंय?
काही जिल्ह्याचे जिल्ह्याचे पालकमंत्री जिल्ह्याचे
खरं तर हे सगळे कोण आडकाठी घालतंय याच्यामध्ये?
ह्याचा प्रश्न तुम्ही प्रशासनाला वि- मला कसं माहिती असेल?
काही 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 जिल्ह्याचे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत, त्यांच्याकडे तुम्ही काय मागणी केली आहे का?
ताई, आता तुम्ही बेमुदत आंदोलन करताय.
दादांशी काय संवाद झाला का तुमचा?
आम्ही सरकारकडे मागणी विनम्रपणे आजही करतो, कालही करू आणि करत राहणार शांततेच्या मार्गाकडे.
पण दादांकडे केली का तुम्ही?
आम्ही सरकार, प्रशासन म्हणजे कोण?
पण दादांकडे केली?
मायबाप सरकार, सगळेच येतात त्याच्यात. प्रशासन एक माणूस नसतं, it's a government.
पण ताई, पवार कुटुंबियांमध्ये पहिले तुम्ही व्यक्ती आहात की तुम्हाला धरणे आंदोलन करावं लागतं एवढ्या वर्षामध्ये?
नाही, पवार साहेबांनी स्वतः केले, किती आंदोलनं केली आहेत. तुमचा कदाचित जन्म पण झाला नसेल तेव्हा.
ताई, मतदारसंघातील खरं तर तो प्रश्न खूप मोठा गेला, अनेक दिवसापासून तुम्ही पाठपुरावा करता.
ताई,
तुम्ही म्हणले की प्रशासन हे करत नाहीये.
अर्थातच ना, तुमच्या समोरच डेटा आहे ना. तुम्ही पण रिपोर्टिंग केलंय, मी पण, मी आंदोलन करते, तुम्ही रिपोर्टिंग करता.
हा
आपण एकत्रच पाहिलेलं आहे ना हे सगळं.
ताई, तुम्ही सातत्याने नितीन गडकरींचं कौतुक करता
हम्म.
मी नितीन गडकरींचा, गडकरी साहेबांचं मी एवढ्यासाठीच काम कौतुक करते आणि मी एकटी करत नाही, भारतातले सगळे खासदार नितीनजींचं कौतुक करतात, कारण का गडकरी साहेब पक्ष बघत नाहीत, गडकरी साहेब देशाचं हित बघतात.
कामासंदर्भात, पण आता हे काम नेमकं का होत नाही, याच्यात अर्थ काय?
कुठलाही खासदार हा गडकरी साहेबांकडे गेला, आमची रस्त्याची कामं होतात. अहो, आम्ही कंप्लेंट केली तर ब्लॅकलिस्ट पण करतात कॉन्ट्रॅक्टर्सला.
ताई मात्र अं, तुम्ही असं
हे खरं. आणि एवढा मोठा पालखी मार्ग, नॅशनल हायवे, पालखी मार्ग हा आपल्याच डोळ्यासमोर झाला ना. महाराष्ट्र सरकार तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, मला काही क्रेडिट घ्यायचं नाही आता. जे जो अच्छा अच्छा कहना चाहिए. गडकरी साहेबांनी महाराष्ट्राला मदत केली का तर केली, हे स्पष्टच ना. पालखी मार्ग दिसतोच ना डोळ्यांनी, आपण सगळे जातोय त्या पालखी मार्गावर.
ताई मात्र राज्याच्या तिजोरीवरती काही योजनांमुळे भार आलाय, त्यामुळे पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या रखडल्या अशा पद्धतीनं नाही मात्र म्हणजे त्याचा काही परिणाम पाहायला भेटेल का मग?
दीड किलोमीटर, दीड.
अशा म्हणजे दीड किलोमीटरचे मात्र राज्यात अनेक ठिकाणी पायाभूत.
मी तुम्हाला उन्हा मी मी तुम्हाला छोटी छोटी उदाहरणं देते. कालच मी इंदापूरला गेले होते, तिथे आशा आणि अंगणवाडी सेविकांचे काही प्रॉब्लेम्स होते. दौंड, इंदापूर, बारामतीच्या सगळ्या भागामध्ये युरिया आता मिळत नाहीये. त्याच्यानंतर सरकारी, हे तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर आणि वर्तमानपत्रातली कालची बातमी आहे की सरकारी सगळ्या नेत्यांचे, मंत्र्यांचे जे पी ए आहेत त्यांना पगार नाही झाले तीन चार महिने. त्याच्यानंतर लाडक्या बहिणी योजनेमध्ये वेळेवर निधी जात नाही, वेळेवर गेला तर एकवीसशे रुपये देत नाही. सरसकट कर्ज माफी करू असं माननीय मुख्यमंत्री बोललेले तुमच्याच चॅनलवर मी पाहिले. आता आता सरकार म्हणते की आम्ही कर्जमाफी करणार नाही.
दादा पण बोल.
आता सगळा डेटा आजच वर्तमानपत्रात ही बातमी आहे बघा, प्राधिकरणाची जमिनीचे दर.
तरी दोघं पाहिजे नाही पकडलं.
आता हे जमीन किती हेक्टर विकणार आहेत?
बावीस हजार
बावीस हजार हेक्टर जागे विक्रीतून निधी उभा करणार. म्हणजे सरकारी जमीन बावीस हजार हेक्टर निधी उभारणी, याचा अर्थ काय? सिग्नल काय देताय तुम्ही आम्हाला की निधी उभारण्यासाठी? इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, when do you sell your family silver. घरात महिला सोनं आणि चांदी जेव्हा पैसे असतात तेव्हा का विकत घेऊन ठेवतात? की अडचणीच्या काळात सोनं आणि चांदी विकू. जमीन ही इन्व्हेस्टमेंट आहे की नाही?
पंचावन्न हजार एकर.
ती विकताय एवढी मोठी हजारो एकर जमीन, याचा अर्थ काय की सरकारकडे पैसे आणि धोरणात्मक सरकार पण मान्य करतंय ना. त्यामुळे मला कन्फ्युजिंग असं झालंय की बजेट जेव्हा होतं आणि कुठल्याही देशाचं, राज्याचं, मी काही कुठल्या व्यक्तीबद्दल बोलत नाही, मी सरकारबद्दल बोलते. आता गेले अनेक वर्ष बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकांच्या आशीर्वादाने मला दिल्लीला जायची संधी मिळाली आणि त्या त्याच्यामुळे हे फायनान्स इकॉन मी ना फायनान्स एक्सपर्ट ना इकॉनॉमिस्ट, पण कानावर पडून अभ्यास करून एवढं तर आपल्याला सगळ्यांनाच कळतं की बजेट जेव्हा होतं त्या बजेटमध्ये अनेक गोष्टी सांगितल्या जातात.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.